राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी सारथीसारख्या संस्थेच्या माध्यमातून मराठा विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सुविधा कशा पुरवता येतील यावर विधान परिषदेत चर्चा केली. सतेज पाटील म्हणाले की सारथीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पीएचडी करण्यासाठी फेलोशिप दिली जाते, परंतु केवळ दोनशे विद्यार्थ्यांनाच ही शिष्यवृत्ती दिली जाईल असा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. ही संख्या वाढवण्यात यावी. सतेज पाटील यांची ही मागणी ऐकताच अजित पवार यांनी एक धक्कादायक विधान केलं आणि ते म्हणजे पीएचडी करून ही पोरं काय दिवे लावणार आहेत.
मागच्या लोकांना मागच्या नाही, पीएचडी घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार?
असं कसं म्हणता येईल दादा? पीएचडी.
विधान परिषदेतील या वक्तव्यामुळे अजित पवार समाज माध्यमांवर ट्रोल होऊ लागले. पीएचडी करणारे विद्यार्थी अजित पवारांविरोधात नाराजी व्यक्त करत आहेत, तर काहींनी अजित पवारांच्या या वक्तव्याचा निषेध नोंदवला आहे. विरोधकांनीही अजित पवारांवर यावरून निशाणा साधला. हा वाद वाढतच चालल्याचे पाहून अजित पवार यांनी आपल्या वक्तव्याबाबत दिलगिरी व्यक्त केली आहे. अजित पवार म्हणाले की पीएचडी बाबत मी जे बोललो त्याचा विपर्यास करण्यात आला, मी त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो. मात्र काही संशोधक नेत्यांवर पीएचडी करतायत, असे होऊ नये. पीएचडी करताना विषयाचे गांभीर्य असायला हवे. अशातच मनसेने ट्विट करत अजित पवार यांना चांगलंच फटकारल्याचं दिसून येत आहे. मनसेनं ट्विटमध्ये असं म्हटलं की जाहिरातबाजी, मंत्र्यांची अलिशान दालनं, गाड्या, बंगले ह्यावर वायफळ खर्च करताना सरकारकडे निधी असतो, मात्र सारथी, महाज्योती, बार्टी अशा संस्थांमधून बहुजन समाजाची मुलं उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मागत असतील तर उपमुख्यमंत्री म्हणणार पीएचडी करून काय दिवे लावणार आहेत. महाराष्ट्रात आणि आपल्या देशात बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. काही ठिकाणी सरकारी नोकऱ्यांसाठी जाहिरात निघत नाही, जाहिरात निघाली तर पेपर फुटीच्या घटना घडत आहेत. त्यातूनही विद्यार्थी कष्ट करून परीक्षा पास झाला तरी त्याला लवकर जॉईनिंग मिळत नाहीये. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अशा वक्तव्यामुळे पीएचडी करणारे विद्यार्थी नाराज झाले आहेत. तर मित्रांनो, अजित पवार यांचे हे विधान तुम्हाला चूक की बरोबर वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.